नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? मस्त ना? आज ना मी साफसफाई चालू करते, त्याच्यामुळं 2-3 दिवस कोणाच्या लाईव्हला येता यायचं नाही, कोणाच्या चॅनलवरती बघाय वेळ मिळायचा नाही. तर 2-4 दिवस माझी साफसफाई चालणार आहे. तुमची झाली की नाही? गणपती बाप्पा येणार आहेत ना, म्हणून बघा आता सुरुवात केली आहे मी. हे असं जेवण बनवून ठेवलं या, म्हणजे परत डिस्टर्ब होत नाही साफसफाईमध्ये. हे बघा चपात्या बनवल्यात, ही चण्याची भाजी बनवले, ह्याच्यामध्ये भात आहे रात्रीचा आणि डाळ आहे. ही भांडी सर्व घासून असे झाकून ठेवलेत. हे आता शिडी आणले, कपडे घेतलेत. आता हे सिलिंग पहिलं ह्याने पुसणार हार्पिकने, मग पाण्याने पुसून काढणार. बघा 2 महिन्यात एवढं घाण होतं ना, विचाराय नको. आणि हे बघा 4 दिवस सुट्टी आहे, एक पण मदत करत नाही ते. काय बोलायचं यांना, काही मदत नाही. हे बघा बाजूला सगळं पडलंय, तरी पण काही साफसफाईत मदत करत नाही ते. नुसता मोबाईल माणूस, मोबाईल माणूस. तर हे असं एवढं बघा खराब झाले पावसामुळे, किती खराब झालेत विंडो वगैरे, खूप खराब झाले. आता सर्व साफ करून घेते, मग साफ केल्यानंतर तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवते. ओके, या मग साफसफाई करायला. कशी मस्त टकाटक साफसफाई करायची, ओके नाही? या लवकर. तर ही अशी आमची साफसफाई चाललेली आहे गणपती बाप्पाची. कोणाकडे आहे का साफसफाई करायची? आम्ही येतो, मिस्टर पण येणार आहेत, सांगा. ओके, करा बंद.
मिस्टरला कुठं? भाई बहनों, ये हार्पिक और हार्पिक से मेरी बीवी दीवार को पोछा मार रही है, दीवार को साफ कर रही है. Vaishali Chavan, the cleaning of the world beauty, Vaishali Chavan. Hello मित्रांनो, गणपतीची साफसफाई करण्यात येत आहे. गणपतीची साफसफाई तरी लक्ष देऊन बघा आणि ह्यालाच फॉलो करा. गणपतीची साफसफाई वैशाली चव्हाण. ओके, डन टेडे. हॅलो मित्रांनो, ही बघा वैशाली चव्हाण, कष्ट करून जीवन जगणारी, कष्टाळू, कुणाला हात पसरणार नाही, स्वतःच्या जीवावरती जगणारी आणि कष्ट करून कष्ट करून मोठं होणारी. म्हणून तिला यूट्यूबवरती फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि तिला मोठं होऊ द्या. प्लीज मित्रांनो, प्लीज डॅन.
ची साफसफाई झाली, कपडे धुतले, सुकत टाकलेत. बाहेर पाऊस असला की बघा कसे आमच्याकडे कपडे सुकत टाकायला लागतात. आहे का? हॉलमध्ये फक्त हॉलच झालाय साफ. अजून आता थकल्यामुळं जेवण काय बनवायचं? तर हे बघा, मी गॅसवरती डाळ आणि भात ठेवलाय आणि भजी. बाहेर पाऊस खूप पडतोय ना, म्हणून कांदा भजी बनवणार. कंटाळा पण आलाय. फक्त हॉलच साफ झालाय आज. उद्या किचन करायचं, परवा बाथरूम करायचं, रोज एक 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 साफसफाई करायची. थकले आज, खूप थकले. कसं चमकतं या, मस्त ना, टकाटक. पूर्ण व्हिडिओ बघा, कमेंट करा, शेअर करा व्हिडिओ. Okay, bye.